तर मित्रांनो, हा आहे आपला अझोला आणि हा आज आपण हार्वेस्टिंग करणार आहे. तर हा बघा, आपण अझोलाचा बेड तयार केला होता. कसा आहे अझोला तुम्ही बघू शकताय. तर आज आपण ह्याची हार्वेस्टिंग करणार आहे. हे बघा, आपला अझोलाचा बेड कसा तयार झालेला आहे. तर आज आपण ह्या हार्वेस्टिंग करणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता आपला हा अझोल्याचा बेड. तर आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर आता यूट्यूब चॅनलवरती आपण फुल व्हिडिओ टाकणार आहे.
तर आपण आता हा अझोला एका पाटीमध्ये काढून घेऊया. तर आपण हे एका चाळणीच्या मदतीनं काढायचा असतो, पण आपण आता फर्स्ट टाईम काढतोय त्याच्यामुळे आपण हा आता हाताने गोळा करतोय. तर तुमचा खूप मोठा बेड असेल तर तुम्हाला एक चाळण आणि एक काठी वगैरे घेऊन त्याच्या मदतीनं तुम्हाला हा अझोला काढायला लागेल. तर आपण आता तो काढून घेतलेला आहे. तर आता तो दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. हे बघा मी कसं धुतोय. तर असं एका बकेटमध्ये किंवा पाटीमध्ये घेऊन तुम्ही ते धुवून घ्यायचं आहे पूर्णपणे. दोन ते तीन वेळा स्वच्छ करायचं चांगल्या पाण्याने. आणि आपल्याला रोज किती टाकायचं आहे त्या नियोजनानं आपल्याला बेड बनवणं गरजेचं आहे. तर आपण कसा बेड बनवला आहे याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेला आहे. तर आता आपण हे धुवून घेतलेलं आहे, म्हणजे आपला हा अझोला आता स्वच्छ धुतलेला आहे. आपण आता हे दोन तीन वेळा आपण धुवून घेतला आहे. आता आपण त्याच्यात भरडा ॲड करणार आहे. तर ह्या आहे मकाचा भरडा. तर आपण हा भरडा घेतलेला आहे. आता हे भरडा आपण ह्याच्यात टाकतोय. तर भरडा टाकल्यानंतर हे आपण असं मिक्स करायचं आहे पूर्ण पद्धतीनं. हे बघा तुम्ही समोर बघू शकताय कशा पद्धतीनं मिक्स करतोय मी. तर आपण हे असं याच्यामध्ये समजा तुम्ही एक किलो घेतला तर अर्धा किलो भरडा टाकून तो मिक्स करायचा आहे. आपण हे खाद्याच्या भांड्यामध्ये पण भरून ठेवू शकतो. तर आपण आता हे कोंबड्यांना टाकून बघूया. तर हे बघा, आपण आता आपल्या गावरान कोंबड्यांना अझोला टाकलेला आहे. तर हे बघा, कोंबड्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आता फर्स्ट टाइम टाकत आहे. तर हे आपण अझोला बेड तयार केला होता. तर आपण लहान पिल्ले आहेत आपल्याकडे, काही इन्क्युबेटरमधून निघलेले आहेत, काही कोंबडीच्या मदतीनं पण निघालेले आहेत. तर आपण ते आता इथं सोडलेले आहेत जाळीमध्ये. तर आपण त्यांना हा अझोला टाकत आहे. तर ते कसं खातात बघा तुम्ही. तर अझोला हा खूप फायदेशीर आहे. आपण आपण अझोला बेड बनवा आपल्या कुक्कुटपालनाच्या शेडवरती आणि आपल्या खाद्याचा खर्च पन्नास टक्के कमी करा. तर उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा म्हणून हे एकदम उपयुक्त असा अझोला आहे. तर हा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला फक्त बीज कुठून तरी घ्यावं लागतील किंवा आपण अझोला कोणाकडून तरी ऑनलाईन परचेस करू शकता आणि त्यानंतर बेड बनवून आपण घरच्या घरी हा बेड बनवू शकताय. तर हा पन्नास टक्के खर्च कमी करणारा चारा आहे. आपल्या कुक्कुटपालनातील पन्नास टक्के खर्च कमी करू शकतो. तर हा बघा, आपण आता लहान पिल्लांना पण टाकलेला आहे. कसं खाण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे. तर हे आपले पिल्ले जाळीमध्ये बंदिस्त असल्यामुळे म्हणजे पिल्ली बाहेर येऊ शकतात. तर कोंबडी फक्त आतमध्ये आहे आपली. कोंबडीने बोलवल्यानंतर परत ते आतमध्ये जातात. तर आपण असं हे आतमध्ये कोंबड्या मोठ्या जाऊ नये, त्यांना मारू नये म्हणून आपण ही सिस्टीम केलेली आहे जाळीची. तर जाळीची कोणाला असं संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, नक्कीच त्यांना माहिती देण्यात येईल. आणि कसा वाटला हा व्हिडिओ, तर अझोला फार्मिंगचा कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.